या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पिंपळगाव बसवंत शहरातील उंबरखेड रोड इथं भाऊनगर परिसरात स्थानिक गुन्हे शाखेनं बुधवारी टाकलेल्या छाप्यात चोरीच्या मार्गाने विक्री होणारा 23 किलो 610 ग्रॅम असा सुमारे 4,72,200 रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईत अनिकेत संदीप खैरनार या संशयिताला अटक करण्यात आली आहे. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेनं दिलेल्या माहितीनुसार पिंपळगाव शहरातील उंबरखेड रोड भाऊनगर परिसरात एक जण गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानुसार नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, नवनाथ वाघमोडे, संदीप नागपुरे, सतीश जगताप यांच्या पथकानं बुधवारी सकाळी छापा टाकला. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर यांच्या मार्गदर्शनाखाली आता या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. नाशिकच्या काठेगल्ली परिसरामध्ये असलेल्या त्रिकोणी गार्डन पोलीस चौकीजवळ कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं भीषण अपघात घडलाय. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या घटनेत सायकलवरून क्लासला जाणाऱ्या रितिका पंडित या विद्यार्थिनीला कारनं धडक दिल्यानं ती जखमी झाली असून तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात घडल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. कारची धडक इतकी जोरदार होती की आजूबाजूच्या दुकानांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर या अपघातातून विद्यार्थिनी थोडक्यात बचावली असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. या घटनेचा तपास भद्रकाली पोलीस करीत आहेत. चांदवड तालुक्यातील लासलगाव येथून 13व्याचा कार्यक्रम आटपून मुंबई आग्रा महामार्गावरील पेट्रोल पंपाजवळील चौफुलीवरील मालेगाव इथे घरी परतण्यासाठी पायी जाणाऱ्या तीन महिलांना एका ट्रकनं उडवल्यानं झालेल्या अपघातामध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर अन्य दोघी जणी यामध्ये जखमी झाल्या आहेत. गुणमाला श्रीपाल पहाडे, सुशीला विलास पहाडे, अनिता विनोद पहाडे या आपल्या घरी परतत होत्या. याच वेळी ट्रकनं समोर चालणाऱ्या महिलांना पाठीमागून जोरदार धडक देत उडवलं. यामध्ये गुणमाला श्रीपाल पहाडे यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर अन्य दोघी जणी जखमी झाल्या होत्या. याच वेळी या मार्गावरून जाणारे खासदार भास्कर भगरे यांनी आपलं वाहन थांबवत घटनास्थळाची पाहणी केली. जखमींची विचारपूस करत त्यांना तातडीनं चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना मालेगाव इथं सुद्धा हलवण्यात आलेलं आहे. ही घटना चांदवड चौक येथील सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा कैद झाले. या अपघाताबाबत चांदवड पोलीस स्टेशनमध्ये विनोद पहाडे यांनी फिर्याद दिलेली असून ट्रक चालक गणेश पाटील याच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नांदेड हिमायतनगर इथे झालेल्या जोरदार पावसामुळे कामारी इथं अंगणवाडी परिसरामध्येच पाणीच पाणी साचलं आणि तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. या अंगणवाडीमध्ये 3 वर्ग आहेत. जवळपास इथे 70 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. अंगणवाडी परिसरामध्ये पाणी झाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना अंगणवाडीत जाण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. गावकऱ्यांनी याबाबत वेळोवेळी मागणी करून सुद्धा यावर प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप इथे केला जातोय. तेव्हा लवकरात लवकर इथे उपाययोजना करण्यात याव्या आणि विद्यार्थ्यांचा, पालकांचा तसंच शिक्षकांचा त्रास वाचवावा असं म्हटलं जात आहे. जिल्हा परिषद शाळेच्या स्लॅबचं प्लास्टर कोसळून इथे अपघात झालेला आहे. स्लॅबचे प्लास्टर कोसळल्यानं एक विद्यार्थी सुद्धा यामध्ये जखमी झालेला आहे. ही घटना वाशिम जिल्ह्यातली आहे. वाशिम जिल्ह्यातील भटुंबरा गावातील ही घटना आहे. इथे वर्ग सुरू असताना अचानक स्लॅबचा काही भाग कोसळला आणि त्यामुळे इथे अपघात झाला. 10 वर्षांपूर्वी ही शाळेची इमारत बांधण्यात आली होती आणि त्यामध्ये एक विद्यार्थी सुद्धा जखमी झालेला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या स्लॅबचं प्लास्टर कोसळल्यामुळे इथे विद्यार्थ्यांना नंतर सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आणि स्लॅबचा जो काही कचरा होता, मलबा होता, तो उचलण्यात सुरुवात झाली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza News.